गोकुळ दूध, पेढे, श्रीखंड आणि बासुंदी सोबत गणपती बाप्पा मोरया.
radhanagari तालुक्यातील rashiwade येथील संजय भिवा धुंदरे यांनी गणेशोत्सवानिमित्त श्री स्वामी समर्थ दर्शन हा तांत्रिक देखावा सादर करून साक्षात अक्कलकोटचे दर्शन घडवले आहे. दरवर्षी संजय धुंदरे हे गणेशोत्सवानिमित्त आपल्या घरातील गणपतीचे डेकोरेशन करताना तांत्रिक देखावा सादर करण्याची कला जोपासत आहेत. सालाबादप्रमाणे याही वर्षी श्री स्वामी समर्थ दर्शन सोहळ्याचे घरामध्ये डेकोरेशन केले आहे. प्रत्येक वेळी वेगळे काहीतरी डेकोरेशन करून भारतीय संस्कृती जोपासत आहेत. सद्गुरू बाळूमामा, विठू माऊली पालखी सोहळा, संत परंपरा दर्शन इत्यादी साकारले होते. श्री स्वामी समर्थ दर्शन हा तांत्रिक देखावा पाहण्यासारखी rashiwade व परिसरातील भाविकांनी गर्दी केली होती. आर के न्यूज प्रतिनिधी rashiwade.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.